नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे एकशे पासष्ट वाहनांमधून दोन हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची अवखी दाखल झालेली आहे आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये जास्तीत जास्त एक हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच मुंबई येथे आज साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे गोल्टा कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे तर गोलटी कांदे चारशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि पांढऱ्या कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राइब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान